त्यांचीच चांगली जिरली ना हो. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनीच त्यांची जिरवली. मित्र हो, मराठा आरक्षणाचं वादळ मुंबईमध्ये धडकलं आणि सरकारला दरदरून घाम फुटला. तसं पाहिलं तर हे वादळ काही अचानक आलेलं नव्हतं. मनोज जरांगे पाटील यांनी आधीच याची तारीख सुद्धा जाहीर केलेली होती. अहो नुसतं तारीख काय, सरकारला संधी सुद्धा त्यांनी दिली होती. अहो आम्हाला मुंबईपर्यंत यायला भाग पाडू नका अशा पद्धतीच्या विनंत्या मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार केलेल्या होत्या. पण देवेंद्र फडणवीसच ते मराठ्यांच्या आंदोलनाला ते काय किंमत देणार हो? उलट हे आंदोलन कसं रोखलं जाईल यासाठी ते प्रयत्न करीत बसले, पण हे वादळ अखेर मुंबईत जाऊन धडकलं. हे वादळ मुंबईमध्ये येऊ नये यासाठी जेवढं म्हणून काही करता येईल तेवढं सगळं काही करून झालं, पण अशा वादळाला कुठं रोखता येत असतं का हो? मग काय केलं? मराठ्यांचं हे वादळ निष्प्रभ कसं करता येईल यासाठी कारस्थानं सुरू झाली. अहो भर पावसात हाल अपेष्टा सहन करीत मुंबईत पोहोचलेल्या मराठी बांधवांचा कशा पद्धतीनं छळ करता येईल याचं नियोजन मात्र केलं गेलं. खाण्यापिण्याच्या व्यवस्था बंद करण्यात आल्या, सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची व्यवस्था बंद करण्यात आली. अहो शौचालयाला सुद्धा टाळे ठोकले गेले, हॉटेल बंद ठेवली. केळी आणि बिस्किट खाऊन आंदोलकांनी रात्र काढली हो. आणि मग या सगळ्या प्रकारामुळं मनोज जरांगे पाटील संतापले, खवळले आणि त्यांनी संयम दाखवला. पण एवढं होऊन सुद्धा केवळ स्वतः संयम नाही तर मराठा बांधवांना देखील संयम राखण्याचं त्यांनी आवाहन केलं. तसं पाहिलं तर मराठा बांधवांनी महिनाभराची तयारी करूनच मुंबई गाठलेली आहे हो. म्हणजे गाडीचं जेवण तयार करणं, तिथंच आपली भूक भागवणं, मिळेल तिथं झोपणं, जय्यत तयारी आधीच करण्यात आलेली आहे. पण पिण्याचं पाणी, शौचालयही बंद करणं म्हणजे ब्रिटिशांच्या इंग्रजाच्या काळातली हुकुमशाही सगळ्यांना आठवली नसेल का हो? आणि मग हे सगळं प्रकरण एका वेगळ्या वळणावर जात आहे असं दिसल्यावर महापालिका झुकली आणि मग काही व्यवस्था करून उपलब्ध करून दिल्या गेल्या. सगळ्या बाजूनी कोंडी केल्यावर मराठा नमतील असं आधी त्यांना वाटलं असेल कदाचित. या सगळ्या अडवणुकीबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांना खडे बोल सुनावले. मुंबईमध्ये मराठा समाजाला जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करीत आहेत असा आरोपच त्यांनी केला. तुम्ही जेव्हा ग्रामीण भागात याल तेव्हा रेस्ट हाऊसचं पाणी आम्हीही बंद करू अशा प्रकारचा एक इशारा सुद्धा त्यांनी दिला. काय म्हणाले बघा हे जरांगे पाटील, फडणवीस साहेब आमच्या तिकडे सभा घ्यायला आल्यानंतर आम्ही अशीच वागणूक देतो का तुम्हाला?
बघा, कुठल्याही पक्षाचा नेता असला तरी तो मराठ्याचाच कार्यकर्ता आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही असं वागणार असाल तर आम्ही सुद्धा बदला घेऊ. असले धंदे करू नका. आपल्याकडे पाहुणे आल्यावर आपण पाणी देतो, पण तुम्ही जाणीवपूर्वक हाल करीत आहात. फडणवीस मराठा आंदोलकाची अडवणूक करीत आहेत हे दिसल्यावर महाराष्ट्रातून मदतीचा ओघ मुंबईकडे निघाला. प्रचंड ओघ. अहो, ट्रकच्या ट्रक भरून भाकरी मुंबईमध्ये पोहोचल्या. कोणी पिण्याच्या पाण्याच्या हजारो बॉटल्स पाठवत आहे, कोणी भाकरी पाठवत आहे, कोणी चपात्या पाठवत आहे, कोणी खिचडी पाठवतंय, कोणी फळं पाठवून देत आहे. मुंबईमध्ये धडकलेल्या या मराठी बांधवांना काहीही कमी पडू नये यासाठी खेड्यातला प्रत्येक मराठा कामाला लागला. आणि मग काय, ज्यांनी मराठा बांधवाची जाणीवपूर्वक अडवणूक करण्याचा प्रयत्न केला मुंबईमध्ये, त्यांचीच चांगली जिरली ना हो. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनीच त्यांची जिरवली. कसं असतं बघा, राजकीय नेत्यांच्या सभेला लोकांनी गर्दी करावी म्हणून येण्या जाण्याच्या सोयीपासून खाण्यापिण्याची, खाण्याची आणि पिण्याची सोय केली जाते आणि वरून पैसे सुद्धा दिले जातात. आणि इथं आपली मागणी घेऊन भर पावसात हाल अपेष्टा सहन करीत लोकशाही मार्गाने आलेल्या मराठा बांधवाची ही अशा पद्धतीनं अडवणूक. बघा काय, म्हणजे ज्यांची मतं घेऊन सत्तेच्या खुर्चीवर बसायचं त्यांना पाणी सुद्धा मिळू द्यायचं नाही, त्यासाठी प्रयत्न करायचे, त्यासाठी आपलं बळ वापरायचं, त्यासाठी त्यांनीच दिलेली सत्ता वापरायची. <laughs> वा रे वा, जनतेचं सरकार. मित्रांनो, तुम्हालाही याचा संताप आला असेल, नक्की आला असेल, तुम्हीही चिडला असाल, पण चिडून गप्प राहू नका, व्यक्त व्हा. या सगळ्या परिस्थितीवर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही जरूर तुमचं मत मांडा, तुमच्या प्रतिक्रिया द्या. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.